कुठचं नाव काय?
मंडई.
मंडई.
अखिल मंडई.
अच्छा, मंडई मार्केट. आणि या लेफ्ट साईडला, आपल्या डाव्या साईडला स्वामी समर्थांचं आहे मंदिर आहे छोटं, कसं मस्त आहे.
लसूण पुण्याला की आहे का नाही मध्ये?
विचार बघ अभि.
ए कितने का भैया लसूण कैसे?
कधी?
100 रुपये पाव.
100, 400 रुपये किलो. खूप अशी सुंदर मूर्ती सुबह.
मंदिर गणपती हा झोपाळ्यावरचा गणपती म्हणून खूप प्रसिद्ध आहे. जे जुने लोक आहेत खूप, त्यांना हा गणपतीबद्दल खूप आस्था आहे. आणि गणपतीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आवर्जून ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत ते नवस पूर्ण फेडण्यासाठी येतात. ज्यांना काही माहिती नसतं ते इथल्या गुरुजींना, कार्यकर्त्यांना विचारून सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात.
पेरू फेमस आहे गोष्ट.
तर आम्ही असंच एक प्लॅन केला, बोला सुट्टी पण होती ना हृदयाला, तर जरा फिरूया वगैरे.
माझा तुझ्याकडे आहे ना मोबाईल.
घरी बसून आता पण दिवाळी झालेली आहे, कालच भाऊबीज झाली, आज सोमवार आहे, तर 2 दिवस आम्ही सुट्टी टाकलेली आहे. हृदयाला पुढच्या रविवारपर्यंत सुट्टी आहे, त्याच्यामुळे काय ते टेन्शन नाही. आणि परत एकदा काय शाळा चालू आली की परत मग सुट्ट्या भेटत नाही, आणि मध्येच काय आजारी पडले की त्या सुट्ट्या, म्हणजे अशा सुट्ट्या खूप चाललेल्या असतात. त्याच्यामुळे मग असं सुट्टीचा वेळ आला त्यावेळी आम्ही फिरून घेणार. तर इथे सगळ्यांचा बहुतेक मार्केट आहे वाटतं ना, मार्केट आहे ना. कुठचं नाव काय?
मंडई.
मंडई.
अखिल मंडई.
अच्छा, मंडई मार्केट. आणि या लेफ्ट साईडला, आपल्या डाव्या साईडला स्वामी समर्थांचं आहे मंदिर आहे छोटं, कसं मस्त आहे, खूप सुंदर असं मंदिर आहे. चला मग आता आपण मार्केटमध्ये घुसूया. रेट नाही कमी जास्त घेणार, पैसे जास्त घेणार. तर तिन्ही साईडला आहे बघा. आज तरी दुकान अर्धी बंद दिसत आहे. चला.
येऊ चल.
मस्का पाणी त्याला पाय दुखायला लागले उचलून घे.
ए काय रे, सगळं बॅग वगैरे सगळं. हा चला. हा आज मार्केट बंद आहे की काय अर्ध? हा, चालू नाही आला दुपारी, संध्याकाळचं असतं. अच्छा, संध्याकाळचं मार्केट असतं. आम्ही आलोय दुपारी, 11:30 झालेली आहे आता. 11:30 12चा टाइम झालेला आहे.
पण थोडा प्रयत्न केला पाहिजे. लसूण पुण्याला की आहे का मध्ये?
विचार व अभि
ए कितने का भैया?
कधी 100, 400 रुपये किलो, 100 रुपये पाव म्हणजे 400 रुपये किलो.
100 रुपये पाव.
380 रुपये किलोने देईल, म्हणजे 20 रुपये कमी करतील जास्ती असं. तर लसूणचा भाव खूप गगनाला भिडलेला आहे सध्या. आणि हा इथे गणपती आहे, अखिल मंडई मंडळ पुणे.
मंडई.
मंडई मंडई आहे.
मंडई अखिल मंडई अखिल मंडई.
हां, अखिल मंडई. हा मानाचा गणपती आहे ना?
हा पण गणपती
मोबाईल घेऊन जाऊ शकतो काय बघूया.
जाऊ शकतो.
हा ना, तेच आपण
जायचं नाहीये.
नाही. चल चला, चप्पल साईडला गाड्या. ए ऋतू तर काका, ए भाऊजींनी नको, चल चला या वरती या.
तुमच्या बाबूला माझ्या पॅन्ट घालणार आहे. सारस बागेवरला गाठ.
हा हा मस्त. आणि मार्बल असल्यामुळे एवढ्या गरमीतून आलो तर थंडावा पण आहे. खूप अशी सुंदर मूर्ती, सुबह मस्त वाटतं बघा. तर इथे तृप्ती इकडे पहिले पाय पडून घेतो. तृप्ती पाय पडून घे. हो अबे इथे, बे इथे. हा टाक सोड. तर तृप्ती पाय पडते, नंतरला मग तृप्तीला मोबाईल देतो, मी पाय पडून घेतो. तृप्ती पकड ये.
असं हे भव्य असं मंदिर आहे इथे. हे बघा, मंडई, अखिल मंडई. हे आतमध्ये आलं पूर्ण असा गारवा आहे, पंखा वगैरे काही नाही, ते पण मार्बल मार्बल एवढा थंड झालेला आहे पाणी वगैरे. तर या साईडला फोटोशूट वगैरे थोडे करतात आहे, तर आपण पण एक फोटो काढूया.
पुन्हा 1894 साली झालेली आहे. गणपती हा कागदाच्या लगद्यापासून चिंध्या, गवत, चिकन माती, ज्याला तुम्ही आता इको फ्रेंडली म्हणता सध्या, तसा हा गणपती त्यावेळेला इको फ्रेंडली केलेला आहे. गणपतीला 132 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 133व्या वर्षात पदार्पण आहे गणपतीचं. गणपतीची मूर्ती ही तुळजापूरच्या कळसावरची आहे. तुळजापूरला गेल्यानंतर सिद्धिविनायकाचं दर्शन केल्यावर खाली उतरताना पीठ आणि मीठ आणि तेल वाहतात, त्या कळसावरची ही मूर्ती आहे. गणपतीचे संस्थापक मंदिराचे डोंगरे पैलवान काची म्हणून होते, त्यांना मुलबाळ होत नव्हतं म्हणून त्यांनी तुळजापूरला नवस केला की जर माझा वहिवाट चालू झाली, माझी वंशपरंपरा चालू झाली तर मी तुझ्या कळसावरच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करेन, त्याची रोज पूजा करेन. पण ती प्रत्यक्षात मूर्ती ज्या मोठी झाली आणि मग त्यावेळेला इथे जे पत्र्याच्या शेडमध्ये मंडई भरायची तर त्यांनी ती मूर्ती इथं मंदिरामध्ये अर्पण केली. इथे जे पहिले छोटं मंदिर होतं तर ते एक बहिरट म्हणून होते, त्यांनी आणि नामदेवराव मते पुण्याचे महापौर, त्यांनी मंदिराला जागा अर्पण केली, दिली होती जागा त्यांनी.
हां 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 हां
आणि त्याच्यानंतर तदनंतर आता 15 वर्षापूर्वी आम्ही मंदिराचं रिनोव्हेशन केलेलं आहे.
हां
मंदिर गणपती हा झोपाळ्यावरचा गणपती म्हणून खूप प्रसिद्ध आहे. जे जुने लोक आहेत खूप, त्यांना हा गणपतीबद्दल खूप आस्था आहे. आणि गणपतीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आवर्जून ज्यांचे ज्यांचे नवस पूर्ण झालेले आहेत ते नवस पूर्ण फेडण्यासाठी येतात. ज्यांना काही माहिती नसतं ते इथल्या गुरुजींना, कार्यकर्त्यांना विचारून सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येतात. आणि आपल्या मंडईमध्ये 18 पगड जाती आहेत, तर दरवर्षी मुसलमान आणि भोरी आवर्जून आरतीला येतात, गणपतीची आरती करतात.
हां
अशा पद्धतीने आपण उत्सव साजरा करतो. गणपती नवसालाच पावतो हे आवर्जून सांगायचं म्हणजे लोक येतात आणि अजूनही येऊन सांगतात की ज्यांचं कोणाचं काय झाले. एक 2 दिवसापूर्वी एक मुलगा CA झालेला आहे, तो गणपतीच्या पाया पडायला आला. तो एकदम काळजीत होता, म्हणून त्याला विचारलं, बाळा तू कसली काळजी करतो? तो म्हटला मला CAचा रिझल्ट आहे. त्याला मी गमतीने म्हटलं पेढे घेऊन ये. तो 10 मिनिटात पेढे घेऊन गणपतीला आला.
हां
म्हणजे गणपती हा आपला ऐकत असतो असा आहे. अण्णा थोरात, वसंत थोरात, आमचे सचिव भोर साहेब, हे सगळेजण आमच्याबरोबर असतात मदतीला, म्हणून आम्ही इथं सगळी सेवा करतो आम्ही.
हां. आणि तुम्ही ते बोलत ना की नंतर मी ऐकलं की गणपती बरोबर म्हणजे त्यांच्या हां, पत्नीला.
हा गणपती बरोबर जी आत्ता देवी आहे ती सिद्धी आहे.
हां
गणपतीला दोन बायका, रिद्धी आणि सिद्धी, त्यातली ही सिद्धिविनायक. लोक म्हणतात दुसरी का नाही, पण मूर्तिकाराने मूर्ती बनवताना एकच बनवलेली अशी, त्याच्यामुळे. आणि ह्या मूर्तीचा गमतीशीर इतिहास असा आहे की ह्याचबरोबर अजून एक अशी मूर्ती बनवली आणि ती विसर्जनासाठी दोन्ही मूर्त्या नेल्या. पण आत्ता जसा एकदम अचानक धोधो पाऊस येतो तशा पावसामध्ये ही मूर्ती तशीच राहिली, पण ती शाडू मातीची मूर्तीवरचा रंग निघायला लागला, विरघळायला लागली. मग ती विसर्जन केली.
हां
त्याच्यानंतर शेजारी एक मूर्ती आहे, ती इथल्या व्यापाऱ्यांनी 25-25 पैसे 4 आणे गोळा करून 450 रुपयामध्ये बनवलेली आहे.
हां
ती डॉक्टर नरवणेंनी बनवलेली आहे.
हां
ही लेले या कारागिरांनी पटवर्धन, सांगलीला पटवर्धन बाग आहे, ते पटवर्धन सरकार, त्यांच्या तिथे ही मूर्ती बनवलेली आहे.
हां
मग ती मूर्ती बनवल्यानंतर असं ठरलं एकदा ही बसवायची आणि एकदा ती बसवायची. तर ती मूर्ती बसवताना दोन वेळा अपघात झाले. अपघात झाले म्हणजे समोर जो गोल राऊंड आहे तेव्हा एवढी गर्दी नव्हती, तर तिथे ती मूर्ती बसवली तर तेव्हा आग लागली मांडवाला.
बरोबर. हां
मग ही मूर्ती इथे बसवली, पलीकडं मांडव आहे बघा, तर त्या मंडपामध्ये ही मूर्ती बसवल्यानंतर काही प्रॉब्लेम आला नाही.
हां हां दिसलं हां
तदनंतर एकदा इथं समोर तुम्ही गेलात, रामेश्वर भुवन म्हणून आहे, तिथे त्यावेळेस मोठी जागा होती, तिथं ही मूर्ती बसवल्यानंतर एक माणूस शॉर्ट सर्किटने एक्सपायर झाला. तर या मूर्तीचा जसं आपण आपली जन्मकुंडली काढतो तसं 14 सप्टेंबर 1894 ही तारीख गृहीत धरून या मूर्तीची पत्रिका बनवलेली आहे. त्या पत्रिकेमध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की हा गणपतीच नवसाला पावतो आणि हा गणपतीची जर तुम्ही सगळ्यांनी मनोभावे सेवा केली तर हा गणपती हा फलदायी आहे. म्हणून आपण ही मूर्ती वर्षानुवर्षच बसवतो. तिथे मूर्ती बसवण्याचं कारण त्या काळामध्ये याला गाडीतळ म्हणतात.
हां
गाडीतळ म्हणजे शेजारी जे बुरुड बांधव आहेत त्यांचे बांबू बैलगाडीत नाही यायचे, तर तिथं ते उतरायचे. आणि एप्रिल मेमध्ये शाळेंना सुट्ट्या असतात म्हणून इथं रेनबो सर्कस भरायची. त्या सर्कशीमध्ये एक हत्तीचं पिल्लू वारलं तर त्याला ज्या जागेमध्ये दफन केलं तर आपण गणपतीला हत्तीचं प्रतीक मानतो, म्हणून त्या जागेवरती तो गणपती बसवतात.
हो.
आणि दर 3 वर्षाआड झोपाळ्यावरती गणपती बसवला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे देखावे बनवले जातात.
दर 3 वर्षांनी. हां
आमच्या गणपतीला कुठल्याही प्रकारचं गर्दी म्हणजे अतोनात गर्दी असते.
हो.
काही आम्हाला लोकांना सांगायला लोक आवर्जून दर्शनाला येतात, फार पत्ता काढून विचारून येतात लोक दर्शनाला.
धन्यवाद गुरुजी.
धन्यवाद.
गुरुजी तुमचं नाव?
श्रीपाद कुलकर्णी.
धन्यवाद. तर इथे सचिव आहे ना काका, तुमचं नाव?
हे सचिव आहेत आमचे.
विश्वास भोर.
धन्यवाद. खूप सुंदर वाटलं मंदिरामध्ये येऊन.
यांच्याकडनं पण तुम्हाला अजून काय, तुम्हाला यांच्याकडनं अजून काय,
संपूर्ण माहिती तुमच्याकडनं कळालेली आहे.
हो हो, चल.
या लोकांचं सहकार्य आहे भरपूर.
हां हां. ते गुरुजींनी आपल्याला अशी सुरेख अशी म्हणजे पूर्ण स्पष्टीकरण दिलेले, म्हणजे माहिती दिलेली आहे.
तुला म्हटलं गणपतीत गर्दीत जायची गरज नाही, इथे मंदिर जाणार डायरेक्ट गणपती.
हां.
तर बाप्पाचं दर्शन झाल्यावर आपण चाललोय सीधा. आता कुठे जायचं?
खाली किधर है?
काय बोलते? असं हे गणपती मंदिर. आणि जे काका बोलत होते, म्हणजे गुरुजी बोलत होते, ते हे बाजूलाच आहे, जिथे बोलताय ना की जत्रा भरायची, सर्कस भरायचं. ते असं हे पूर्ण मंदिर. आणि काकांनी पण खूप छान अशी माहिती पण दिली. तर आता मग पुढचा प्रवास आपण करूया. आता इकॉनॉमी ओला गाडी केली आहे, कारण का जेवायला चाललेलं आहे बहुतेक पण. तर त्याच्यानंतरला बघू, जेवल्याच्या नंतरला आता थोडा ब्रेक घेऊया. जेवल्याच्या नंतरला मग कुठे जायचं ते आपल्याला मयुरेश सांगेल. मग मयुरेश इथे आहे.